हाय, तर नमस्कार मित्रांनो, हे बघा आम्ही आता निघालो आहोत टूरला. टूरला म्हणजे थोडक्यामध्ये शूट करायचंय. आमच्या नवरा बायकोचं आज जबरदस्त एक सॉन्ग आम्ही शूट करणार आहोत. आणि जर तुम्हाला ते बघायचं असेल तर तुम्ही नक्कीच यूट्यूब चॅनलवर आणि परत माझ्या इंस्टाग्राम आयडीवर सुद्धा sangha3588 या आयडीवर जाऊन सुद्धा तुम्ही बघू शकता. सगळी आमची फॅमिली या ठिकाणी निघालेली आहे. पाठीमागं बघा बायको आहे, मागं जानू आहे, नकुशी आहे, बाळ आहे. बाळ काय करायला लागले दाखव गं.
हाय मित्रांनो,
बाळ झोपलंय आता.
बाळ झोपलंय. बाळाकडे आता गाडीमध्ये प्रवास सुरू झाला की लगेच आमचं बाळ झोपायला लागतंय. पुन्हा जानूचे पप्पा आहे सोबत, मी स्वतः एक आहे ड्रायव्हिंग करतोय. आणि आता लगेचच आमचं एक 10 मिनिटाच्या अंतरावरती आमचं लोकेशन येणार आहे आणि त्या लोकेशनला लगेच आम्ही शूट करणार आहोत. आणि ते गाणं तुम्ही नक्की बघा जाऊन, एकदम जबरदस्त आहे, काहीतरी वेगळं, म्हणजे जुनंच गाणं आहे पण जुन्या गाण्यावरतीच मी ॲक्टिंग करणार आहे आणि माझी बायको पण ॲक्टिंग करणार आहे. आणि ते तुम्ही नक्की बघा. तुम्हाला आवडलं की आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक फॉलो करा आणि सपोर्ट करायला मात्र विसरू नका. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी आमचा प्रवास चालूच आहे. ए जानू, जानू बघा तिकडे सनरूफमध्ये उभारली जानू नकुशी.
हाय मित्रांनो, तर आम्ही शूटला चाललेलो आहोत. आता आम्ही शूटला चाललेलो आहोत, सगळेजण बघा या सगळेजण. तर आम्ही खूप मजा घेत आहोत वरी सनरूफ मध्ये उभा राहून. आम्हाला खूप भारी वाटतंय, प्रशस्त वातावरण झालंय सगळं.
पाऊस बिऊस पडलाय, चांगलं वाटायला लागले वातावरण, गार झालंय आता, जरा बरं वाटायले. नाही तर लय उन्हानं जीव आमचा गेला, आंबून गेला ना मला तर मरायची वेळ आली.
आंबून गेला होता जीव. हा लय आंबून गेला होता जीव. तर बघा मित्रांनो, आता आम्ही आमच्या रानामध्ये आम्हाला पेरणी सुद्धा करायची आहे, पण आम्हाला ह्या व्हिडिओच्या ह्याच्यामधून वेळ भेटणार झाला. आता आम्हाला उद्या आता आमचा नेक्स्ट ब्लॉग मी तुम्हाला उद्या आमच्या शेतामध्ये दाखील. मी पेरणी वगैरे करताना रानामधली सगळी साफसफाई करता वेळेस दसकट बिस्कट असताना या चाललेलं हे सगळं तुम्हाला ब्लॉग मी तुम्हाला उद्या दाखवलं.
दसकट फिसकट या चाललेले करायलेले सगळे लेकर बाळ
आणि आता हे आमच्या गाण्याचं शूटिंग कसं होणार आहे आणि कसं नाही हे तुम्हाला लगेच थोड्या वेळामध्ये परत आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर तोपर्यंत बाय बाय.
उतरले कोणी कोणी उतरलीच कशी? हा? या आता उतरा खाली.
चल खाली
बाळ झोपलं का?
बच्चे कंपनी.
बाळाला लय झोप लागत तवाच गाडीमध्ये उतरायचं असतंय की तवाच.
मी कशी उतरू?
या
असा मारेल का ना तुम्हाला एका दिवशी.
गेल्या चिमटोती नाही त्यालाच पुन्हा मारा अजून एखाद दिवशी.
जानू बघा सनरूफ मध्ये अडकून बसली होती जानू. आता हे बघा आमच्या ह्या शूटिंगचं हे ठिकाण आहे, प्लेस, शूटिंग प्लेस आहे. आणि आता आमचं बाळ झोपल्यामुळं जरा थोडासा प्रॉब्लेम व्हायला लागला आम्हाला. आता लगेच इथं शूटिंग आम्ही चालू करणार आहे.
मित्रांनो, इथं चपलाची काय जरूरत नसते बघा.
हे बघा, हे आमच्या गावा शेजारून एक 4-5 किलोमीटर अंतरावरच हे लोकेशन आहे.
दूर आहे, दूर.
दूर नाही आहे, हे जवळच आहे ना.
दूरच आहे. दूरला म्हणला ते दूर दूर.
होय होय, दूरच आहे.
डडंग डंग टी डडंग टी डडंग.
बघा, हे आमचं बाळ काय सारखं झोपायले, उठायला लागले, त्याच्यामुळे जरा थोडा शूटिंगला आमचं लेट व्हायला लागलाय.
बोलू नको, बोलू नको.
बघा आता इकडे हिरोनी आली बाहेर. हिरोनी दाखव तोंड.
बघा हिरोनीचं तोंड किती सुंदर आहे.
बघा आता या ठिकाणी हिरोनी आली. आता हिरोनी आता नटाफटा करणार आहे आता इथून पुढं. तुला मागास मी काजळ लावलं तर काय झालं?
ते म्हणलं सोबत घे, मला काय
सोबत घे म्हणलात की तिला आरसा ती का खोटं बोल पर सदा रिटूनच बोलायचं नसतंय रे.
लावू मग. बघा आमचं बाळ का आता झोपलं होतं, उठलं मायला
डडंग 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 डंग टी डडंग टी.
झोपलं.
नाही मग काय घोटत का मी शूटच्या टाइमला पण पुन्हा उठीत असते ह्याला तसं केलं की. नमस्कार मित्रांनो, रानामध्ये शूटिंगला आला आणि बघा इकडे गजगे दिसले. आता हो का मी गजगे गोळा करायला लागले. लय मोठे गजगे आहेत होय, लय मजा येते गजगे खेळायला. हो काय का मी कसे खाली फेकते आता हे
जरा दाखव की काढून.
हे काय हातातच आहेत की हा दिसला का? खायचे माझे खाली फेकलेले.
नमस्कार मित्रांनो,
हा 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 तशी चाल केलीस ना तिथून दगडाच्या डोक्यात फेकून. लक्ष फोडू नको बरं का, फोडू नको लक्ष.
गेले नाही.
बोला.
हो काय हे असे गजगे असते बघा मित्रांनो, लय छान छान खेळायचे असते.
फोडू नको. हो का, हो का ह्याच्यामध्ये ना असलं असतं, मी तुम्हाला दाखवते.
तर
लक्ष फोडू नको बरं का. मी आता सांगायले
दोन असते तर एक असते कोणत्या पण तो असते काय वाटतं.
ते फुटलेले वर तेवढं तिकडे नको जाऊ परत.
इतके म्हणजे मेहनत करावं लागतं या, माहित आहे का तुम्हाला? आता आमच्या आहे ना तिथं शूटिंग चालू आहे,
बघा मित्रांनो, शूटिंगला आला आणि गजगे कुठं आणि हे खबर तर खरं पप्पानच काढले होते बघा.
गजगे करायला लागलो आम्ही.
पप्पा तिकडं पहिल्यांदा आले होते. चला मग.
बघा आमचा आता इथं पहिला सीन माझा आहे आणि आमचं पोरगा बाकीचे खुश झाले. हा हा हा
काय काय जाऊ घेतलंय का आता?
अगं भांडणं करून आहे का भांडणं?
अरे घेतलंय तर आता.
बघा इथं लेकरासाठी यांचे भांडणं असेल बघा.
रक्त तयार झाला.
रावडी जा, रावडी रावडी, तू बारीक आहे, रावडी राहू दे. पुन्हा पुन्हा घे.
त्याला यायचंय ना माझ्याकडे.
हाय का तसं करू नका. लढ दोघीला बी कसा उठलो उठलो आधी माहिती ना.
बघ त्याला यायचंय माझ्याकडे.
चल कुठे ये इकडे चल.
तयार झालं मी बी नसेल मग काय
तर बघा आता या ठिकाणी आता मेकअपचं काम चालू आहे. बो मेकअप करायचं आहे बाबू. आता मला लागलेलं आहे लय मोठं, आता रक्त भांबाळ झालेलं आहे माझं पोटाचं.
अंकल्या अंकल्या
हे तर
बस लय नाही.
लय नाही लावत अंकले ते
हा बर. नकली वाटायली.
नकली
नुसते वाटत नकली भेटायला लागलंय ना मला.
आहे तर फोडायला लागली या.
दाखव कसं. जरा हे कर ना जरा.
खरं खरं तर लागलंय.
वाढायला का?
ओय अंकल्या, मी
मैं रूठा तो रूठ के इतनी दूर चली जाऊंगी, सारी उम्र पुकारे फिर भी लौट के ना आऊंगी.
आणि इकडून
ओय अंकल्या, मला नाही प्ले करता येत, प्ले करत नाही.
हे धरायचं.
मामा याचा गाणं तरी बघू द्या.
मी लावू का?
ते
दोन्हीकडे नसते, एका साईडला असते.
जाऊ दे, जाऊ दे आता.
नका
ए पाण्याने इकडे बाटलीच नाही, बरोबर झालं आता, बरोबर झालं.
इकडे मी लावते बरोबर एकदम ॲक्युरेट.
लई नाही त्याच्यामुळे.
बघ असे केस असा पाहिजेत केस.
कर बरं कशी केस आता माझे.
तर का मित्रांनो, आता आमचं या ठिकाणी शूट संपलेलं आहे. शूट बी संपलं हो का, आमचं सगळं खायचं बी संपलं. आम्हाला ते शूट करायचं लक्षात राहिलं नाही, एवढी भूक लागली होती का नाही खतरनाक. शूट संपलं की आम्ही इथं डायरेक्ट जेवायला बसला. तेव्हा तिकडे बायको लगे लेकराला पाच जायला लागली, मस्त झोप घातले. इकडे आई बघा इकडे मस्त छानपैकी झोपली. इकडे गणू आमचा बॉल खेळायला लागला. इकडे आमचं हे आता हे आमचा काय गजू अण्णा
अरे हाय मित्रांनो, मी जेवायला लागले बघा, सगळं संपून दिलं या.
सगळं संपल्यावर जेवण झालं आमच्या राहिले इकडे शिन घ्यायच्या म्हणून.
मित्रांनो
गजा ए गजा इकडे हो काय गजान आमच्या गप्पा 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 नाही भेटल्यासारखं दोन चपात्या हो का नुसत्या खाल्ल्या तर उठून गेला का भाजी कमी पडली म्हणून.
हो का मित्रांनो, डबा सोडत चाटला मी.
मी पण चाटले की सगळं.
जेवण संपलं.
मस्त कांद्याचे पात होते, बटाट्याची भाजी होती. मग असं नादर झालं का नाही जेवण, उगं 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 असं मस्त उगं. अरे तुझ्याला कोणी जेवा दिलं नाही रे, त्याला कोणी चरबी म्हणलं नाही खायला.
पाणी दे.
गप रडून जाऊ दे, गप रडून रडून. ए आणि इकडे या म्हणलं तुम्हाला सामान गोळा करणार पडा पडा. तर मित्रांनो बघा आता अशा पद्धतीने आमचा शूट झाला. आता शूट तुम्ही आता नक्कीच सांगा 3588 या इंस्टाग्राम चॅनलवर तुम्ही नक्की येऊन बघा.
आता पण टाक, आता पण
लय स्वच्छ आहेस का, लय निर्मळ आहेस का?
टाक.
चला मित्रांनो, आता आमचं या ठिकाणी शूट झालेलं आहे. आणि आईने तिकडे बघा लगे दगड काय ना काय हातामध्ये आहे, तिला काय दमच निघत नाही बघा. हात पाय पाठ घासला दगड लगे आईने घेतलेले आहेतच सोबतच.
मग काय वज व्हायलंय का? गाडी तर टाकून घ्यायचे तर.
नाही ते झालं तुझं, तुझं नाही काय विषय समजा.
हा मग.
तर बघा आता आमच्या इकडे पसारा टाकायला चालू आहे सगळा. बघा आमचा ज्युनियर संघा तिकडे कसा झोपलाय उगं आईच्या पोटामध्ये खुशीमध्ये. इकडे जवळ आहे
बघा सामान पॅकिंग चालू
कुठं आहे कुठे हिंडायला लागला.
अरे गण्या इकडे
आहे.
बघा आमचा ज्युनियर संघा कसा झोपला.
होई रे गण्या.
ज्युनियर संघा हाय का रे बाळा? पिल्लू झोपलं रे आमचं वासरू. तर बघा आता या ठिकाणी आमची पसारा भरण्याची आणि आवरण्याची तयारी चालू आहे.
आता आमच्या पसारा बांधायची काय.
मी तिथे येताना बसले होते.
तर चला
बाय.
बाय मित्रांनो, आता आम्ही जायला आहोत.
चला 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 आवरा, चला लवकर लवकर.
शूट आमचा शूट आमचा संपलेला आहे.
शूट आमचा संपलेला आहे.
आम्ही आमच्या रस्त्याने निघालेलो आहोत.
डिझेल तर आहेत का अजून?
चला आता आमच्या गाडीमध्ये डिझेल नाही मित्रांनो. आमच्या इथं आमच्या गावाच्या घरीच एक पंप आहे आणि वडगाव या ठिकाणी जाऊन आम्ही डिझेल टाकतो. बसा.
ठाण्याचं वडगाव आहे.
बाय मित्रांनो, बाय.
बाय.
अरे बस.
सुनबाई, आय सुनबाई, इकडे ये ग.
हा, बोला आत्या.
तुझ्या माय बापाने तुला लई शाळा शिकविली की म्हणा. तुला आज मी एक प्रश्नच विचारते.
माझ्या माय बापा का जायचं ना, माझ्या माय बापांनी दिवसाची रात रात्रीचा दिवस करून शाळा शिकवली या. सगळ्या शाळेमध्ये टॉपर आहे मी, टॉपर.
बरं मला सांग, 300 रुपयाचे एक डझन आंबे घेतले, मग एक आंबा कसा पडला?
सोपं आहे की, पिशवी फाटली असेल.
अंगाला दाटते कटकी चोळी, वाटते तशी पर मी नाही भोळी.